श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण एक असा विषय जाणून घेणार आहोत जो दिसायला अगदी साधा असला तरी त्यामागे अत्यंत खोल अर्थ, परंपरा, विज्ञान आणि वास्तुशास्त्र दडलेले आहे आणि तो म्हणजे विषय झाडू. होय, घरातील साधा झाडू. परंतु भारतीय ग्रंथांमध्ये, वास्तुशास्त्रांमध्ये आणि धनलक्ष्मीच्या मान्यतेमध्ये झाडूला एक अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. कारण झाडू फक्त मळ काढत नाही, ते ऊर्जा शुद्ध करतो, नकारात्मक शक्ती दूर करतो आणि घरात लक्ष्मीचा स्थिर वास होण्यासाठी मार्ग तयार करतो. आजच्या या विस्तृत व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत झाडूला लक्ष्मी स्वरूप का मानले जाते, झाडू घरात कुठे ठेवावा, झाडू कधी वापरावा, सकाळी की संध्याकाळी, झाडू मारताना कोणत्या चुका करू नये, झाडूचे नक्की वास्तुशास्त्रीय नियम कोणते, झाडूचे शुभ अशुभ संकेत, झाडू किती दिवसांनी बदलावा, झाडूवर पाय ठेवला तर काय होते, झाडूचा उपयोग करताना कोणत्या गोष्टी टाळाव्या. त्याचबरोबर जर महिला सकाळी उठल्यानंतर लगेच झाडू मारत असेल तर ते आजच तुम्हाला बंद करायचं आहे, नाहीतर तुमचं संपूर्ण घर बर्बाद होईल. याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. झाडू म्हणजे काय? भारतीय संस्कृतीमध्ये झाडूला केवळ स्वच्छतेचे साधन मानले जात नाही. झाडू म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जेचे नाशक. प्राचीन ग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की स्वच्छता हीच लक्ष्मी प्राप्तीची पहिली अट आहे. स्वच्छता नसलेल्या जागी लक्ष्मी राहत नाही आणि स्वच्छतेचे मुख्य साधन म्हणजे झाडू. भारतामध्ये झाडूचे तीन प्रकार प्रामुख्याने आपल्याला दिसतात: पेंडीचे झाडू, नारळाचा झाडू आणि प्लास्टिकचा झाडू. वास्तुशास्त्रामध्ये सर्वात शुभ झाडू ठरतो तो म्हणजे पेंडीचे झाडू, कारण ती नैसर्गिक घटकापासून बनवलेली असते. झाडूला लक्ष्मी स्वरूप का मानलं जातं? तर भारतीय ग्रंथांमध्ये झाडूला लक्ष्मी रूपा म्हटले जाते. झाडू दारिद्र्य दूर करतो. दारिद्र्याचे, आर्थिक संकटांचे प्रतीक असणारी मळ, धूळ, अव्यवस्था हे सर्व झाडूने दूर जाते. परंपरेनुसार ज्या घरात नियमित स्वच्छता होते तेथे धनलक्ष्मी स्थिरपणे वास करते. घरातील ऊर्जा शुद्ध करतो. माणसांच्या पावलांनी, घरातील वस्तूंनी हवेतून अनेक नकारात्मक कंपनं जमा होतात. झाडू हा त्या कंपनांना पुसून काढणारा ऊर्जा शुद्धीकरणाचा साधन मानला जातो. लक्ष्मीचे वाहन उलक म्हणजेच घुबड. धनलक्ष्मीचं वाहन घुबड आहे. घुबडाला घाण, अंधार, अस्वच्छता आवडते, म्हणजे दारिद्र्याची इच्छा. असे म्हटले जाते, जिथे झाडू नेहमी वापरला जातो तिथे दारिद्र्य टिकत नाही.
झाडू कधी वापरावी, सकाळी की संध्याकाळी, हा प्रश्न जवळजवळ प्रत्येकजण विचारतो. झाडू सकाळी वापरणे अत्यंत शुभ असते, कारण सकाळची ऊर्जा सात्विक असते. सूर्योदयाची पहिली किरण घरातील वातावरण स्वच्छ करते. सकाळी 5 ते 9च्या यांच्या स्वच्छता करणे सर्वात उत्तम असते, कारण दिवसाची सुरुवात स्वच्छतेने होते. सकारात्मक ऊर्जा सक्रिय होते, मानसिक ताण कमी होतो, लक्ष्मी स्थिर राहते, घरातील वातावरण आनंदी राहते. संध्याकाळी झाडू मारू नये. हिंदू धर्मात असे मानले जाते की लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते, देवांची दिवे लागण्याची वेळ असते, ऊर्जा बदलत असते. त्यामुळे झाडू मारल्याने माता लक्ष्मी नाराज होते, घराची समृद्धी कमी होते, ऊर्जा अस्थिर होते. म्हणून संध्याकाळी सूर्यास्तानंतर झाडू मारणे निषिद्ध मानले जाते. काही वेळा स्वयंपाकघरातील अन्न गळाले असले किंवा मोठा अपघात झाला असला तर थोडेसे कचरा झाडणे परवानगी आहे, पण पूर्ण झाडलोट संध्याकाळी करू नये. झाडू मारण्याची योग्य वेळ सकाळची कोणती, तर आता आपण बघूया. वास्तुशास्त्रात सकाळच्या झाडलोटेमागे 3 प्रमुख वेळा आपल्याला सांगितलेल्या आहे. एक म्हणजे ब्रह्ममुहूर्त, ती 4 ते 6 ही सर्वोत्तम वेळ आहे. ऊर्जा अत्यंत शुद्ध असते. झाडू मारल्याने घरात पॉझिटिव्ह व्हायब्रेशन वाढते. सूर्योदयाची वेळ ती म्हणजे 6 ते 7:30 सर्वाधिक वापरली जाणारी वेळ महिलांसाठी अत्यंत शुभ मानली जाते. त्यानंतर 7:30 ते 9:30 सामान्य घरांमध्ये कामाची हीच वेळ असते, शुभ फळ देणारी. या 3 वेळांपैकी कुठल्याही वेळी स्वच्छता केली तर घरात सकारात्मक फायदे आपल्याला मिळतात. तर झाडू कुठे वापरावा हे नियम अनेकांना माहीत नसतात. झाडू नेहमी आडवी ठेवावी की उभी ठेवावी? उभी ठेवली तर घरातील ऊर्जेचा प्रवाह तुटतो, घरात भांडणे वाढतात, आर्थिक नुकसान होऊ शकते. झाडू नेहमी दृष्टीआड ठेवावी. झाडू मुख्य दरवाजाजवळ, देव्हाऱ्याजवळ किंवा सभागृहात दिसली तर अतिशय अशुभ असते. झाडू कधीही पाण्याजवळ ठेवू नये. झाडू आणि पाणी यांचा योग अशुभ मानला जातो. झाडू शौचालयाच्या दाराजवळ ठेवू नये. शौचालयातील नकारात्मक ऊर्जा ती झाडूमध्ये शोषली जाते. झाडू नेहमी उजव्या बाजूला ठेवावा. घरात झाडू ठेवण्याची योग्य दिशा दक्षिण किंवा नैऋत्य, कारण या दिशेला नकारात्मकतेची दुवार मानले जातात. झाडू वापरताना कधीच या चुका करू नये. झाडूवर पाय ठेवू नये, कारण ते लक्ष्मीचा अपमान मानला जातो. झाडूने कोणाला मारू नये, यामुळे घरात भांडणे, कलह, राग, तणाव वाढतो. झाडू कधीही दुपारी 12 ते 3 मध्ये मारू नये, ही ऊर्जेची तामसिक वेळ मानली जाते. महत्त्वाच्या दिवशी झाडू मारणे टाळावे, जसे की लक्ष्मीपूजन, दिवाळी, अमावस्या, ग्रहण, श्रावण सोमवार, शुक्रवार सायंकाळ. या दिवशी संध्याकाळचा जो टाईम असतो म्हणजेच 6:30 ते 7:30चा जो काळ असतो, या कालावधीमध्ये झाडू मारणे शक्यतो करून या दिवसांमध्ये टाळलं गेलं पाहिजे, कारण या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरामध्ये व्यवस्थितपणे प्रवेश करत असते. त्यामुळे ह्या चुका आपल्याला टाळायच्या असतात. झाडू घरात उभा कधीच ठेवू नये, आर्थिक चढ उतार आपल्याला बघायला मिळते. झाडू किती दिवसांनी बदलावा?
जुना झाडू हा शक्यतो 90 दिवसांनी बदलला जातो. झाडू खूप तुटला तर ऊर्जा बिघडते. शुक्रवार हा झाडू विकत घेण्याचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. झाडूचे शुभ अशुभ संकेत आपल्याला झाडू स्वतः तुटायला लागला तर घरातील नकारात्मक ऊर्जा वाढते. झाडू अचानक गायब झाला तर काहीतरी अशुभ घटना घडू शकते. झाडू अचानक पायाला लागते, पैसा अडकण्याची शक्यता असते. नव्या झाडूने पहिल्या झाडलोट करायच्या स्वयंपाकघरात करावा, धनलक्ष्मी प्रवेश करते. आपल्या भारतीय परंपरेनुसार वास्तुशास्त्रानुसार झाडू म्हणजे ऊर्जा शुद्ध करणारे साधन. तर आज शरीर मन अस्वच्छ असल्याने आपण ऊर्जा शुद्ध करणारे झाडू वापरले तर त्याचे परिणाम नेहमीच आपल्याला उलट दिसतात. घरातील सकारात्मक ऊर्जा विस्कळीत होते. आंघोळ न केलेल्या शरीरातून तामसिक ऊर्जा निर्माण होते आणि ऊर्जा झाडूने उठवलेल्या सकारात्मक स्पंदनाशी भिडून येते. घरातील शांती बिघडते, वातावरण जड करते, ऊर्जेचा प्रवाह अस्थिर होतो. त्यामुळे धनलक्ष्मी नाराज होते. घरात भांडणे वाढू शकतात, नकारात्मक ऊर्जा शोषली जाऊ शकते. त्याचबरोबर कामात अडथळे येतात, घरात अस्वस्थतेचे क्षेत्र तयार होते, आरोग्यावर परिणाम होता, मानसिक अस्वस्थता वाढते आणि त्यामुळे आंघोळ न करता जर तुम्ही झाडू मारला तर ऊर्जा बिघडते, धनलक्ष्मी दूर होते, मानसिक ताण वाढतो. त्यामुळे हे नियम आपल्याला नेहमी पाळायचे असतात. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर झाडू मारत असाल तर ही सर्वात मोठी तुम्ही चूक करताय की तुम्ही आंघोळ न करता झाडूला स्पर्श करताय. कारण आंघोळ न करता जर तुम्ही झाडूला स्पर्श केला तर आपल्या शरीरातील जी निगेटिव्ह ऊर्जा रात्रभर आपल्या शरीरामध्ये जमा झालेली असते तर ती ज्या झाडूमध्ये उतरते आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष, संकटे किंवा अनेक प्रकारचे जे वाईट गोष्टी आहेत तर त्या घडायला सुरुवात होतात. आणि आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, तरीही मला त्याचं फळ जे आहे तर ते का मिळत नाही? कारण ह्याच ज्या चुका असतात ना तर त्या आपल्याकडनं होत असतात. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पूर्णपणे पाळायच्या असतात. सकाळी उठल्यानंतर तुम्ही लगेच जर झाडू मारत असाल न आंघोळ करता तर ही एक चूक तुम्हाला आजच बंद करायची आहे, नाहीतर घरावरती संकट येऊ शकतात. त्यामुळे कधीही ज्यावेळेस आपण झाडूला आंघोळ करतो आणि त्यानंतरच आपल्याला झाडूला हात जो आहे तर तो लावायचा असतो आणि त्यानंतरच तुम्ही सकाळी जो झाडू आहे तर तो मारू शकता. अशा पद्धतीने ही जी माहिती आहे तर ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. जर तुम्ही ही मोठी चूक केली तर तुमचं संपूर्ण घर जे आहे तर ते बर्बाद होऊ शकतं. ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.